नमस्कार, आज आपण बनवणार आहोत khari recipe. चहासोबत खातो ना तीच खारी. प्रत्येक वेळी चहासोबत खा खाण्यासाठी आपण बेकरीमधून खारी आणतो, पण आत्ता आज आपण घरीच खारी बनवणार आहोत. आणि ही खारी एकदा बनवली की एक महिनाभर टिकते. आणि बेकरीमध्ये कशा पद्धतीने बनवतात ते पण आपल्याला माहिती नाही, म्हणून चाळतात मैदा वगैरे नाही हे पण आपल्याला माहिती नाही, म्हणून आपण घरीच बनवणार आहोत. आणि घरी बनवलेल्या वस्तू हेल्दी असतात, म्हणून आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. अशी खुसखुशीत खारी आपली चांगली बनली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी दोन कप असा मैदा घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता हा चाळून घेत आहे, कारण त्यात कचरा वगैरे असतो किंवा आळ्या असतात. मी मीठ चवीनुसार आणि ओवा टाकला आहे एक पाव चम्मच आणि तीन ते चार चमचे मी तेल टाकले आहे. आणि तेलाने काय होतं, तेलाने असा कुरकुरीतपणा येतो खारीला, तुम्ही बघू शकता. आणि दोन कप मी मैदा घेतला आहे, तर अर्धा कपच पाणी घेतलं आहे. पाण्याचं मेजरमेंट अगदी बरोबर आहे, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला न भिजवता न शिजवता वगैरे काहीही करायची गरज नाही, अशा सोप्या पद्धतीने खारी बनवायची आहे. आणि हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे घट्ट असं. आत्ताच बघा कशा लेअर येत आहेत. हे असं पीठ मळून घेतलं आहे आणि आता झाकून ठेवायचं आहे दोन मिनटासाठी. आणि वरून थोडंसं तेल लावलं आहे, वरून असं पीठ चांगलं राहतं म्हणून, आणि झाकून ठेवलं आहे. आता कॉर्नफ्लोअर टाकलं आहे मी दोन चमचे. आणि आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे करंजीसारखाच. दोन चमचे तीन ते चार चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे, दोन चमचे मैदा टा सॉरी कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असं पाच ते सात मिनिट असं आपल्याला चमच्याने हलवत हलवत वगैरे असं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत कॉर्नफ्लोअर आपल्याला तुपामध्ये घोळवून घ्यायचं आहे. चार चमचे तूप घेतलं आहे, दोन चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे. आणि आत्ता हे पीठ चांगलं आपण पोळपाटावर मी एकसारखं करून घेत आहे आणि त्याचे चार एकसारखे भाग करून घेतले आहेत. तुम्ही कितीही करून घेऊ शकता, पाच सहा, पण चार घेतले आहेत. बघू शकता आपण ह्याची चांगली पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला, चपातीसारखी एकदम पातळ अशी. आपला हात जर ठेवला ना तर तो हातही दिसेल अशी इतकी पातळ मी बनवली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशाच पद्धतीने मी चार पोळ्या अशा लाटून घेतल्या आहेत. आणि त्याला आपल्याला हे साठा बनवलेला कॉर्नफ्लोअर आणि तुपाचा मिक्स हा लावून घ्यायचा आहे, चांगला लावून घ्यायचा आहे मस्त असं. आणि एकावर एक पोळी ठेवायची आहे व्यवस्थित, हवा न त्यात हवा नाही भरायला पाहिजे, असं एकदम पसरवून घ्यायचं आहे आणि चांगला साठा लावायचा आहे मस्त बोटांनी, असा सगळीकडून लागला पाहिजे मस्त असा. तिसरी पोळी टाकली आहे मी आणि आता चौथी टाकून चांगला आपला साठा लावून घ्यायचा आहे. थोडासा शिल्लक राहतो पण काही हरकत नाही, सगळा लावून घ्यायचा आहे आपल्याला जेवढा लागेल एवढा. आणि अशा पद्धतीने आता मी सगळ्या पोळ्यांना साठा लावून घेतला आहे, वरून पण लावून घेतला आहे. मग आता असा बघू शकता तुम्ही सगळ्या पोळ्यांना आपण चांगला साठा लावून घेतला आहे. आणि आता असं दुमडून वरून असा साठा मस्त लावायचा आहे आणि अशा पद्धतीने दुमडायचा आहे आपल्याला आणि छान असा साठा लावायचा आहे. वरून एकदा अशी घडी मारायची आहे आपल्याला आणि वरून अजून एकदा असं स्क्वेअर आकारमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडंसं कठीण असतं कारण घट्ट असतं हे पीठ, पण लाटून घ्यायचं आहे. चांगलं लाटून घेत आहे चौकोनी आकारातच. आत्ता हे आपण चांगलं लाटून घेतलं आहे. कशा पद्धतीने बघा, एवढी जाडी ठेवली आहे. आणि आत्ता आपण जशा पाहिजे तशाच चौकोनी किंवा लांब किंवा अशा छोट्या अशा खारी आपण बनवू शकतो कट करून. मी अशा पद्धतीने केले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ह्या खारी खूपच बेकरीसारख्याच लागतात, काहीही फरक नाही ला म्हणजे राहत. चहाबरोबर तर खूप छान लागतात, कारण बेकरीमध्ये पाम ऑइल यूज केलेलं असतं, आपण इथं चांगलं आपलं कुकिंगचं ऑइल चांगलं असतं, म्हणून हा फरक असतो घरच्या घरी केल्यामुळे. आणि खूपच छान अशी खारी झाली आणि चहाबरोबर खाताना तर खूपच टेस्टी लागली. म्हणून मी सांगते खूपच काही सामान लागत नाही ह्याला, साहित्य लागत नाही. दोन कप मैदा, चवीनुसार मीठ, पाव चम्मच ओवा आणि अर्धा कप पाणी, तीन चमचे तेल आणि नंतर साठ्यासाठी चार चमचे तूप आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर असे लागतात, साहित्य लागतं. मग आता मध्यम गॅसवर मी म्हणजे मध्यमच्या कमी असं तेल तापायला ठेवलं होतं. आता एकदम लो केला आहे गॅस, हा म्हणजे एकदम लोच आहे गॅस, पूर्ण खारी तळेपर्यंत लोच गॅस आहे आणि लोच ठेवायचा आहे, कारण आपल्याला हे लेयर्स पाहिजेत ना, पदर सुटतात म्हणून एकदम स्लो गॅस ठेवला आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लेयर्स सुटतात ह्या खारीला आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे आणि खूप छान ह्याला पदर सुटतात.
वाटतच नाही की आपण ही घरी बनवली. छान अशी ही खारी वाटते. पदर एकदम एक एक पदर असं सुटलेला लेयर्सवाली खारी आपली छान अशी तळून घ्यायची आणि गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायची आणि एकदम लो गॅसवर तळायची आहे, एकदम कमी गॅसवर तळायची आहे म्हणजे लेयर्स हे. आणि मोठा गॅस केल्यावर काय होईल, खारी तळल वरून पण आतून कच्ची राहील. म्हणूनच आपण एकदम कमी गॅसवर खारी तळली आहे आणि आपली खारी तयार आहे. अशा पद्धतीने बनवली आहे. छान गोल्डन ब्राऊन कलरवर मी तळून घेतले आहे. आतून कच्चे अजिबात राहत नाही लो गॅसवर तळल्यावर. आणि जर रेसिपी आवडली तर सविताज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. अशा पद्धतीने मस्त आपली क्रिस्पी अशी खारी तयार आहे. चहाबरोबर खा. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात आपण. धन्यवाद.